महाबळेश्वर गिरिस्थान नगरपालिकेमार्फत भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते महाबळेश्वर येथील पोलीस ग्राउंडवर भव्य व्यासपीठावर विविध रंगांच्या प्रकाश धोतात मनोरंजनाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते या कार्यक्रमास महाबळेश्वर येथील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला संपूर्ण मैदान प्रेक्षकांनी खचाखच भरले होते या कार्यक्रमात बालकांपासून प्रौढांपर्यंत अनेकांनी भाग घेतला आपल्या कलागुणांचे प्रदर्शन केले त्याला नागरिकांनी उत्स्फूर्त दाद दिली शान परवेश डांगे व्ही एम न्यूज मराठी महाबळेश्वर अच्छे लोगों की अच्छी पसंद आता खास खवैयांसाठी रॉयल बिर्याणी अँड कॅटर रॉयल लोकांची रॉयल पसंती रॉयल बिर्याणी अँड कॅटर ए सी डायनिंग हॉल फॅमिली वेगळी बैठक व्यवस्था एक वेळ अवश्य भेट द्या आमचा पत्ता चौसष्ट मल्हारपेठ गीते बिल्डिंग जवळ सातारा मोबाईल नंबर